भूमी 24 NEWS, शोध सत्याचा.
नांदगाव येथील मोकाट फिरणारे जनावरे संदर्भात बजरंग दल मार्फत नांदगाव नगरपरिषद येथे निवेदन देण्यात आले. मोकाट फिरणारे जनावरांमुळे स्थानिक नागरिकांना आर्थिक व मानसिक त्रास यांचा परिणाम वाहतुकांवर विविध अपघातांची संख्या वाढलेली आहे. गेल्या काही दिवसापासून नांदगाव शहरात मोकाट फिरणाऱ्या जनावरांचे प्रमाण वाढले आहे. यामुळे स्थानिक नागरिकांच्या सुरक्षेसाठी तसेच सार्वजनिक संपत्तीच्या नुकसानापासून बचाव करण्यासाठी हे अतिआवश्यक आहे. नांदगाव किंवा संबंधित विभाग मोकाट जनावरांना नियंत्रण आणावे. वाहनांमुळे जनावरांना देखील नुकसान होतात. त्यामुळे आपण त्वरित जनावरांचे मालकांवर दंडात्मक कारवाई करावी. यापूर्वी अनेक वेळा हिंदुत्ववादी संघटनांनी यावर आपले विचार मांडले होते, परंतु अजूनही याबाबत कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. यामुळे संघटना आंदोलनाचा विचार करावा लागेल असं आवाहन केले आहे. धन्यवाद.